शेतकरी मित्रांनो, तुमचं कांदा रोप सध्या उगवण झाली असेल तर आपण पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या कांद्या रोपामध्ये मर समस्या येणार नाही, तर त्याचबरोबर आपल्या कांदे पीक रोपाचे शेंडे पिवळे पडणार नाहीत, त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. तुम्ही बघत आहात आपण कांदा रोप पेरणी केलेली आहे. पेरणी केलेले रोप खूप सुंदर असे उगवत असते आणि याची मरसुद्धा कमी प्रमाणात होत असते. निंदणी खुरपणीला सुद्धा व्यवस्थित आपल्याला पडते. त्यामुळे कांदा शक्यतो कांदा रोप हे पेरलेच गेले पाहिजे. यातून काय होते की अतिरिक्त पाणी आलं तरी ते व्यवस्थित निघून जाते, म्हणजेच येथे रोपाची मर होत नाहीत. परंतु आता कांद्याचं रोप उगवून आलं आहे तर सुरुवातीला पहिली फवारणी आपण कोणती केली गेली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आपण रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाची फवारणी करणे खूप अत्यंत गरजेचे आहे. ज्यावेळेस तुमचं कांदा रोप उगवून 7 ते 8 दिवस झाले त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या कांदा रोपामध्ये कुठल्याही प्रकारची मर समस्या येणार नाहीत. रिडोमिल गोल्डमध्ये मेटालॅक्झिल 4% तसेच मँकोझेब 63% येत असते. यामुळे काय होते की आपल्या कांद्या जमिनीमधील जे बुरशीजन्य रोग आहे ते कंट्रोल होतच असते, परंतु आपल्या कांद्या रोपाला चांगल्या वाढीसाठी सुद्धा याची मदत होत असते. हिरवेपणासुद्धा आपल्याला रिडोमिल गोल्डमुळे येत असतो. याबरोबर आपल्याला एक चांगल्या प्रकारे जेल स्वरूपातलं ह्युमिजेल हे घ्यायचं आहे. स्वरूप कंपनीचं एकदम बेस्ट आहेत. यामध्ये सीवीड आहेत आणि हे एक पेटेंटेड प्रोडक्ट आहे, त्यामुळे याचे रिझल्ट खूप सुंदर आपल्याला मिळत असतात. याने आपले रोप हिरवेगार तर होणारच आहेत, पांढऱ्या मुळांची वाढसुद्धा चांगली होईल आणि रोप पिवळेसुद्धा पडणार नाहीत. रोपाची ही जी काडी आहे तीसुद्धा चांगली मजबूत होण्यास येथे मदत होणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या सतत पाऊस चालू आहे, त्यामुळे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपण प्रतिपंप 5 ml येथे फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुमच्या कांदा रोप एकही काडी मारणार नाहीत अशा प्रकारे जर नियोजन केले तर. आणि ही फवारणी झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा चौथ्या दिवशी एक फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपण साधी साफ पावडर जरी घेतली तरी तुम्हाला अति उत्तम रिझल्ट मिळतील. म्हणजेच काय होईल की रिडोमिल गोल्डने जी बुरशी आहे ती स्टॉप तर होईलच, परंतु त्याबरोबर आपण जर चौथ्या किंवा तिसऱ्या दिवशी जर साफ पावडरची फवारणी केली तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या कांदा रोपामध्ये शिरकाव करणारच नाहीत. त्यामुळे जेवढ्या साध्या बुरशीनाशकामध्ये आपल्याला रिझल्ट मिळतील तेवढे भारी औषध मारूनसुद्धा एकदा रोग आल्यावर मिळणार नाही. त्यामुळे आपण प्रिव्हेंटिव्हच फवारणी केली गेली पाहिजे. एकदा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर ते लवकर कंट्रोल होत नाहीत, कारण की सध्या पावसाळ्याचं सीजन आहे आणि सतत पाऊस चालू असल्यामुळे बुरशीजन्य रोग कंट्रोल होत नाही. त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह तुम्ही नियोजन करत चला. आणि शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.